आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. बारामतीत रणजीत निंबाळकरांवर गोळीबार, काकडे बंधूंवर गुन्हा दाखल. बारामतीमध्ये शर्यतीच्या बैल खरेदीचा व्यवहार सुरू असताना गोळीबार झाल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. निंबूत इथं हा गोळीबार झालाय. गोळीबारात एक जण गंभीर जखमी झालाय. या प्रकरणी वडगाव निंबाळकर पोलिसांकडून गौतम शहाजीराव काकडे व गौरव शहाजीराव काकडे या दोघा भावांसह तीन अनोळखी तरुणांवर हत्येचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दोघेही सोमेश्वर कारखान्याचे माजी अध्यक्ष शहाजीराव काकडे यांची मुलं आहेत. या प्रकरणाची अंकिता रणजीत निंबाळकर वयवर्ष तेवीस यांनी पोलिसात फिर्याद दाखल केली आहे. निंबत येथील गौतम काकडे यांच्या घरासमोर हा गोळीबार झाल्याचं स्थानिकांनी सांगितलंय. मिळालेल्या माहितीनुसार गौतम काकडे यांनी फलटण येथील रणजीत निंबाळकर यांचा शर्यतीचा बैल खरेदी केला होता. हा खरेदी केलेला बैल निंबाळकर हे पुन्हा परत मागत होते, मात्र यावरून त्यांच्यात वाद निर्माण झाला. रणजीत निंबाळकर हे काल गुरुवारी मोठ्या प्रमाणात लोक घेऊन गौतम काकडे यांच्या घरी जबरदस्तीनं बैल नेण्यासाठी आले होते. यावेळी त्यांचा काकडे आणि निंबाळकर यांच्यात शाब्दिक चकमक होऊन वाद झाला. या वादातून गोळीबार झाला आहे. या गोळीबारामध्ये रणजीत निंबाळकर हे गंभीर जखमी झालेत. रणजीत यांना बारामतीमधील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले असून या प्रकरणी गौरव काकडे व आणखी एकास पोलिसांनी ताब्यात घेतले असल्याची माहिती समोर आले असल्याची समजते आहे. वडगाव निंबाळकर पोलीस पुढील तपास करत आहेत.